नमस्कार. ती एक कविता आहे हो कुठली तरी मराठी, कोणाची मला नक्की आठवत नाही, पण कविता फार सुरेख आहे. ऊन ऊन खिचडी साजूक तूप, वेगळं राहायचं भारी सुख. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला फारसा स्वयंपाक न करता, म्हणजे ऊन ऊन खिचडी या शब्दात सुद्धा एक फार महत्वपूर्ण गोष्ट आहे. म्हणजे फारशी मेहनत नको, कुठे पोळ्या करा, वरण करा, भाजी करा, भात करा, सगळंच करा, याच्यापेक्षा ऊन ऊन खिचडी म्हणजे फक्त खिचडीच, काय एकदा टाकलं की संपलं, शिजली की खायची. त्यावर साजूक तूप टाकायचं आणि मस्त असट झालेल्या खिचडीवर संध्याकाळच्या वेळी पोटभर ताव मारायचा, तुडुंब पोट भरलं की झोपी जायचं. हे सुख कधी मिळू शकतं एका बाईला? वेगळं राहायचं भारी सुख. सासूपासून दूर राहायला मिळालं, कारण संध्याकाळच्या वेळी सासूला विचारायचं शिल्लक काय काय आहे, मग तिनं सांगायचं हे कर ते कर ते कर, मग तिनं ते करायचं. या कामात वेळ घालायचा, त्यापेक्षा वेगळं राहिलेलं बरं. म्हणून बहुतेक सुना या आपल्या सासूपासून वेगळं राहतात. सासवा बहुतेक सगळ्या खाष्ट असतात आणि अशा खाष्ट सासवांपासून मुक्ती मिळण्याचा प्रयत्न सारेच करतात. सगळ्या सुनांसोबत भांडणारी सासू तर खाष्ट ठरतेच. तुम्हाला वाटेल मी काय कुटुंब पुराण लावलंय. राज ठाकरे पुन्हा अशा खाष्ट सासूसोबत राहायला निघालेत. होय, खाष्ट सासूसोबत राहायला निघालेत आणि त्यांच्या लेखी खाष्ट सासू म्हणजे उद्धव ठाकरे आहे. आता हे वाक्य मी माझ्या मनचं सांगत नाहीये, आई शपथ आपण आपल्या मनानं काहीच बोलत नाही. हे राज ठाकरेच ठाण्यातल्या एका भाषणात बोलले होते, सासूची गोष्ट सांगितली होती. त्यांच्या तोंडून ऐकायची का? ऐका.
एका माणसाने सगळ्या अख्खी पक्षाची वाट लावली. अनेक लोक निघून गेले, त्या लोकांना हे म्हणतात गद्दार आहेत. अरे गद्दार तर घरात तिथे बसलाय, ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली. काय असतं, एक कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये तीन मुलं असतात. पहिल्याचं लग्न होतं, सुनबाई घरामध्ये येते, सासूबाईशी पहिलं भांडण सुरू होतं. तो मुलगा म्हणतो जाऊ दे मरू दे, आपण घर दुसरं करू, आपण दुसरीकडे जाऊ. म्हणून तो मुलगा आणि ती सून, ती मुलगी बाई त्याची दुसऱ्या घरामध्ये राहायला सुरुवात करतात. लोक म्हणतात काय हल्लीच्या मुली घरात आल्या की आपल्या सासूबाईंशी नीट बोलायला नको, काही करायला नको. दुसऱ्या मुलाचं लग्न होतं, सुनबाई घरामध्ये येते, थोड्या दिवसात सासूबाईंशी भांडण सुरू होतं, वाद सुरू होतात, सगळं सुरू होतं. तो मुलगा म्हणतो आपण जाऊन दे आता, आपण दुसऱ्या घरात जाऊन राहू, आपण दुसरीकडे जाऊन राहू. म्हणून तो दुसऱ्या पण मुलगा निघून जातो घरामधनं. तिसरी मुलगी, मुलाचं लग्न होतं, तिसरी सून येते. तिसरी सून आल्यावरती परत सासूशी भांडण सुरू होतं. तिसरा मुलगा म्हणतो मला आता घर सोडून जायचं, मी तिसरा मुलगाही घर सोडून जातो. तेव्हा लोक बोलायला लागतात काहीतरी सासूत प्रॉब्लेम आहे. कळलं का? तसं ही जी शिवसेनेची सासू बसली आहे ना आतमध्ये, तिथे तिचा प्रॉब्लेम आहे. ही जी मुलं सोडून गेली ना त्यांचा नाही प्रॉब्लेम, प्रॉब्लेम सासूचा आहे.
ऐकले ना? ऐका नाही? खाष्ट सासू उद्धव ठाकरे. मग जर उद्धव ठाकरे खाष्ट सासू होते तर राज ठाकरेंना पुन्हा त्यांच्यासोबत राहायला का जायचंय? बरं, प्रॉब्लेम कुठं होता बघा, म्हणजे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आपण काय संसाराचं पृथक्करणच करू, जरा पोस्टमार्टमच करू. सासूसोबत का राहायचं नसतं? कारण सासू टोमणे मारते. <laughs> आता टोमणे मारते हा शब्द उद्धव ठाकरेंच्या बाबतीत लागू पडतो म्हणून लगेच त्यांनाच बोललोय असं समजू नका. सासू कुचकं बोलते, आता हाही शब्द त्यांना लागू पडतो म्हणून उगाच मी उद्धव ठाकरेंना बोललोय असं समजू नका. टोमणे मारते, कुचकं बोलते, कामच करत नाही असं म्हणते, तुझा काहीच उपयोग नाही म्हणते, सगळं माझ्यामुळेच चाललंय असं म्हणते. हे सासूचे गुण उद्धव ठाकरेंच्या मध्ये आहेत असं राज ठाकरेंना वाटलं होतं. आणि त्यासोबत त्यांचा दावा असा होता की मला जे आवडत नाही ते सासूला आवडतं, सासूला जे आवडतं ते मला आवडत नाही. म्हणजे राग कुठे होता? राहुल गांधी राज ठाकरेंच्या लेखी मूर्ख होते. अक्कल नाही हा शब्द मूर्ख होते असाच असतो. हा, सावरकरांचा सन्मान केला पाहिजे असं वाटत होतं त्यांना, सावरकरांचा पुरंदरेंचा सन्मान केला पाहिजे असं वाटत होतं. आणि उद्धव ठाकरे त्यांच्याजवळ जाऊन बसतात हा त्यांचा आक्षेप होता. ऐका,
ही काँग्रेस जी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, हे राहुल गांधी अक्कल पण नाही त्याला, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करते. त्या दिवशी आमच्या त्या वर्षाताई गायकवाड व्यासपीठावरती वर्षाताई गायकवाड त्या राहुल गांधींना शिवछत्रपतींची प्रतिमा देत होत्या. ती प्रतिमा त्यांनी घेतली, अशी बघितली, प्रतिमेकडे बघितलं आणि दुर्लक्ष केलं, दुसरीकडे तोंड फिरवलं. महाराजांची प्रतिमा देखील हातामध्ये घ्यायला जो माणूस ज्याला लाज वाटते त्यांच्याबरोबर जाऊन हे बसलेत. आणि का बसले होते? स्वतःचा स्वार्थ, बस मला मुख्यमंत्री करा.
ऐकलं? मग या लोकांजवळ जाऊन बसणाऱ्या उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंनी खाष्ट सासू म्हणून सोडलं होतं. आता पुन्हा त्याच पंक्तीत जाऊन बसून, म्हणजे उद्धव ठाकरे ज्या राहुल गांधींच्या सोबत आहेत, सावरकर विरोधकांच्या सोबत आहेत, पुरंदरे विरोधकांच्या सोबत आहेत, त्याच उद्धव ठाकरे सोबत हे पुन्हा जाऊन नव्याने सासूसोबतच्या नवऱ्यासोबतच्या संसाराला का सुरुवात करतायत हा प्रश्न आम्हाला पडतो. बरं जाऊ दे, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. मला प्रश्न आहे तो 17,000 लोकांचं काय करायचं? 17,000 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकाचं काय करायचं? काय करायचं? बरं, या 17,000 लोकांवर उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये केसेस टाकलेल्या होत्या, त्या केसेसचं काय करणार आहात? बरं, आता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नाहीत, होण्याची शक्यताही दिसत नाही.
17,000 लोकांवरच्या केसेस सोडून घ्यायच्या असतील तर सरकार सोबत असलं पाहिजे का सरकारच्या विरोधात असलं पाहिजे? 17,000 कार्यकर्त्यांवरती केसेस टाकणारे, मनसेच्या 17,000 मनसैनिकावरती केसेस टाकणारे उद्धव ठाकरे राज ठाकरेंना अप्रिय होते, आता प्रिय का वाटायला लागलेले आहेत? अप्रिय होते हे राज ठाकरे स्वतःच्या तोंडाने सांगतायत, ऐका.
आज या महाराष्ट्रामधल्या मी मशिनींवरचे भोंगे खाली आणायला सांगितले, आले पण खाली, बंदही झाले. की एक वेळा आम्ही बंद करतो पण हनुमान चालीसा म्हणू नका. उद्धव ठाकरे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, सगळे बंद झाले. 17,000 माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती त्या सरकारने केसेस टाकल्या. का? कारण हनुमान चालीसा म्हणणार होते. माननीय बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं का अनेक सभांमधनं सांगितलं होतं की या मशीनवरचे भोंगे खाली आले पाहिजेत. जर ती गोष्ट जर समजा राज ठाकरे करत असेल तर उद्धव ठाकरे आडवा येतोच कसा? माझ्या महाराष्ट्र सैनिकांवरती 17,000 जणांवरती तुम्ही केसेस टाकता, तुमचा कल कळला आम्हाला कुठे आहात तुम्ही?
ऐकलं? मग आता यांना का प्रिय वाटू लागलेत? आणि उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्याने या 17,000 लोकांच्या केसेस वापस घेतल्या जाणार आहेत का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत बर केसेस वापस घेणं सोडून द्या, या केसेस केल्याबद्दल रिग्रेट तरी उद्धव ठाकरेच्या मनात येणार आहे का? आणि 17,000 लोकांना त्रास दिला म्हणून परत ते माफी मागणार असतील मनसैनिकांची तर राज ठाकरे येणार आहेत का? पक्ष राज ठाकरेंचा व्यक्तिगत मालमत्ता हे आम्हाला माहीत आहे, पण 17,000 कार्यकर्त्यांच्या अंगावर पडलेल्या केसेस हा राज ठाकरेंचा व्यक्तिगत विषय कसा असू शकतो? तो त्यांच्या कार्यकर्त्यांच्या त्रासाचा विषय आहे. त्यांची परवानगी आहे का? यांची परवानगी घ्या आणि खुशाल संसाराला सुरुवात करा राज ठाकरे साहेब. नमस्कार.